आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. ठेकेदाराकडून सफाई कामगारांची फसवणूक, नियमांप्रमाणे पगार द्या, महेश चिवटे. करमाळा नगरपालिकेनं शहरात सफाई कामगार पुरवठा करण्याचा ठेका नाशिकच्या एका कंपनीला दिला असून या कंपनीला एका सफाई कामगारांसाठी प्रतिदिन 619 रुपये, अकुशल कामगारांसाठी व कुशल कामगारांसाठी 679 रुपये प्रतिदिन पगार दिला जातो. मात्र संबंधित कंपनी नगरपालिकेच्या सफाई कामगारांना केवळ प्रतिदिन 330 रुपये पगार देते. या व्यवहारातून रोज 15,000 रुपये हा ठेकेदार कमावत असून शासनाचा सर्व नियम धाब्यावर बसवून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा दमदाटीची भाषा करत आहे. अशा उर्मट ठेकेदाराचं नगरपालिकेकडे असलेले 10 लाख रुपये डिपॉझिट जप्त करून या रकमेतून रोजंदारीवरील प्रकार कर्मचाऱ्यांची 3 महिन्याचे पगार प्रतिदिन 619 रुपये अदा करावेत, अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी केली आहे. करमाळा नगरपालिकेत 53 कंत्राटी कर्मचारी कामगार आहेत. हे सर्व नवबौद्ध समाजाचे असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती काही दिवसांवर आली असताना संबंधित ठेकेदारांनी गेले 3 महिन्यांपासून यांचा पगार केलेला नाही. 619 रुपये नगरपालिकेकडून घेऊन फक्त कामगारांना 330 रुपये ठेकेदार देतो, परत 3-3 महिने पगार देत नाही. हा मस्तवाल ठेकेदार नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना, आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा उलट बोलतो. पत्रकारांचे फोन उचलत नाही. कामगारांनी फोन केला तर त्यांना उडवा उडवीची उत्तरं देऊन दमदाटीची भाषा करतो. त्यामुळं अशा ठेकेदारांवर कडक कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेनं केली आहे. आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवासाठी पैशाची गरज आहे. ठेकेदार पगार करत नाही. केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे सफाई कामगाराला किमान 530 रुपये प्रतिदिन वेतन मिळणं अपेक्षित आहे. मात्र सफाई कामगार घामाच्या कष्टावर दलाली खाणाऱ्या ठेकेदाराला पाठीशी घालू नये अशी मागणी रमेश भारत काळे, बाळनाथ ज्ञानदेव कांबळे, संतोष हरिबा कांबळे, सुनील शंकर खरात, नवनाथ बनसे कांबळे या सफाई कामगारांनी केली आहे.
सफाई कामगार म्हणून 53 लोक काम करतात. हे टेम्पररी लोक आहेत. एका ठेकेदाराच्या अंडर हे करमाळा नगरपालिकेत काम करतात. यात 6 कुशल कर्मचारी आहेत, म्हणजे गाड्या चालवणारे, घंटागाडी. आणि अकुशल 47 लोक आहेत. असे 53 लोक करमाळा शहर स्वच्छ ठेवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे 24 तास करतात. आणि याचा ठेका एका नाशिकच्या कंपनीला गेली 4-5 वर्षापासून या ठिकाणी करमाळा नगरपालिकेने दिलेला आहे. या प्रत्येक कर्मचाऱ्याला पाठीमागं कुशल कामगारासाठी 619 रुपये प्रतिदिन पगार करमाळा नगरपालिका त्या ठेकेदाराला देते आणि 679 रुपये घंटागाडी चालवणाऱ्या गाडीला कुशल कामगार म्हणून त्याला 679 रुपयांनी पगार दिला जातो, पण हा पगार ठेकेदाराला दिला जातो आणि ठेकेदार त्यातून फक्त केवळ 330 रुपये या सफाई कामगारांना देतात. म्हणजे एका कर्मचाऱ्यामागं प्रतिदिन 300 रुपये हा ठेकेदार त्या ठिकाणी खातो, भ्रष्टाचार करतो आणि या ठिकाणी करमाळा नगरपालिका त्या ठिकाणी कुठली त्याच्यावर कारवाई करत नाही. आज तर दुर्दैवाची अशी गोष्ट आहे, आज हे सगळे बौद्ध समाजाचे लोक आहेत, शहर स्वच्छ ठेवण्याचं काम करतात. आंबेडकर जयंती तोंडावर आलेली आहे, ह्यांचा वर्षाचा सण आहे आणि गेल्या 3 महिन्यापासून त्या ठेकेदारांनी ह्यांचा पगार केलेला नाही. यांनी वारंवार माननीय सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांना भेटलेले आहेत. मुख्याधिकारी साहेबांनी त्या नाशिकच्या ठेकेदाराला फोन केला की ह्या कर्मचाऱ्यांच्या हातावरचं पोट आहे, त्यांचं वर्षाचं एक सण आलेला आहे, त्यांच्या पगारी करा, तरी तो ठेकेदार याचं ऐकत नाही. या ठिकाणी या निमित्तानं मी सीओ साहेबांना विनंती करणार आहे की त्याचं 10 लाख रुपये डिपॉझिट करमाळा नगरपालिकेकडे आहे, ते नगरपालिकेतलं या ठिकाणी त्याचं डिपॉझिट जप्त करावं आणि त्या 10 लाख रुपयामधून 619 रुपयाप्रमाणे या 53 कर्मचाऱ्यांना 4 महिन्याचा पगार अदा करावा, अशा प्रकारचं पत्र मी आत्ता सीओ साहेबांना दिलेले, लेखी निवेदन केलेले, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले. कारण जे स्वच्छता करणारे कामगार आहेत त्यांच्या घामाच्या पैसे जर हे खात असतील त्याच्यासारखं दुर्दैव नाही. त्या ठेकेदारांनी 50-100 रुपये खावेत, आम्हाला काय अडचण नाही. 619 आहे तर 550 रुपयांनी यांना पगार करावा. 330 रुपयांनी पगार देतो आणि 3-3, 4-4 महिने पगार देत नाही आणि ह्यांना उत्तर देतो की नगरपालिकेने माझं बिल काढलं नाही. मुळात ठेकेदाराचं काम आहे की नगरपालिकेने त्याचं बिल देऊ अथवा न देऊ, तर कामगारांनी कष्ट केलं, काम केलं की दर महिन्याला त्याला पगार देण्याची जबाबदारी ठेकेदाराची आहे. असला उर्मट ठेकेदार जर करमाळ्यात आला तर त्याला चपलीने शिवसेना हाणल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा मी ते ठेकेदाराला बी देतो. आणि या ठिकाणी सीओ साहेबांना सांगतो की गंभीरपणे या प्रकरणाची दखल घ्या. आजच्या आज या सर्व 53 कर्मचाऱ्यांचा 619 रुपयांनी पगार काढला पाहिजे आणि त्या ठेकेदाराचं 10 लाख रुपये डिपॉझिट जप्त केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही शिवसेनेच्या वतीने केलेली आहे. आणि या ठिकाणी मी एका कर्मचाऱ्याची आपण मुलाखत घ्यावी त्यांना विनंती करतो. सांग, सांग, बोला. अन्य सांग, काय झालं सांग ना, एक जण सांग की.
आम्ही सदर जवळ बरेच वर्ष झालं आम्ही नाशिकच्या ठेकेदाराकडे काम करतो. जवळजवळ आमचे त्यांनी 3 महिने झालं पेमेंट दिलं नाही. त्यांना पेमेंटचं विचारलं असता तो बिल दिलं नाही किंवा दिल्यानंतर करतो असे ओढवडीचे उत्तर देतो. प्रत्येक वेळेस त्यांची आम्ही ज्या त्यावेळेस गाठ घेतली त्यावेळेस त्यांनी अशी ओढवडीची उत्तरं दिली. आणि हे आमचा सण आला ह्या हिशोबाने नाही, पण ह्याच्या आधी बऱ्याच वेळेस त्यांनी आमची 2-2 महिन्यांनीच पेमेंट केलेलं आहे. कधी प्रत्येक एका तारखेला त्यांनी पेमेंट असं केलंच नाही. कधी 20 तारखेला, कधी 25 तारखेला असं तो पेमेंट करतो नाशिकचा ठेकेदार. आणि 679 रुपये रोज असताना सुद्धा आम्हाला 330नेच पगार दिला जातो. तरी आम्हाला 679 रुपये प्रमाणेच पगार सगळ्यांचा मिळावा असं मी सांगतो.